पेरले तालुका कराड येथील शिवशंभो संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष विक्रम सुळे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत डॉ. धनंजय खैर यांचा सत्कार केला. डॉ. धनंजय खैर यांची नुकतीच भारतीय जनता पार्टीच्या वैद्यकीय आघाडीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. तसेच डॉ. धनंजय खैर हे गेल्या 30 वर्षांपासून वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना सेवा देत आहेत. याबद्दल त्यांचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. कराड येथील डॉ. अतुल भोसले यांच्या संपर्क कार्यालयात भाजपा कराड शहर अध्यक्ष एकनाथ बागडे, प्रमोद शिंदे, सागर मिरजकर, नितीन शहा, कृष्णा चौगुले, नितीन वास्के, माजी नगरसेवक सुहास जगताप, घनश्याम पेंढारकर, प्रशांत कुलकर्णी फुटाणे व कराड शहरातील विविध आघाड्यांवरील अध्यक्ष, पदाधिकारी यांच्या मेळाव्यात डॉ. धनंजय खैर यांची वैद्यकीय आघाडीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी विक्रम सुळे म्हणाले की डॉ. धनंजय खैर हे गेल्या 30 वर्षांपासून होमिओपॅथी उपचार पद्धतीच्या माध्यमातून खेडोपाड्यातील गोरगरीब रुग्णांना सेवा देत आहेत. या कार्याची दखल घेत भाजपने वैद्यकीय आघाडीची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आहे. या नियुक्तीबद्दल व त्यांच्या कार्याला प्रेरणादायी स्फूर्ती मिळावी यासाठी शिवशंभो संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सुनील येळवे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तर राठोड यांनी आभार व्यक्त केले.